मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड पोलिसांनी सोलापूर जिल्ह्यातून तीन दुचाकी चोरांना अटक करत त्यांच्याकडून एक लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांनी दिली आहे. म्हसवड शहरातून आणि परिसरातून दुचाकी चोरी होण्याचं प्रमाण वाढत होतं. त्यानुसार पोलीस ठाण्यात तक्रार नोंद होत्या. पोलिसांनी अनेक ठिकाणी शोध घेण्याचा प्रयत्नही केला, मात्र त्यांना त्या प्रमाणात यश येत नव्हतं. दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी यातील आरोपीचा ठाव ठिकाणा मिळताच पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल दहिवडी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सखाराम बिराजदार यांनी पथकासह सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, अकलूज, इंदापूर, बावडा येथे जाऊन आरोपी आणि राहुल वामन शिताप कोळी राहणार कचरेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, अजय उर्फ पद्मा प्रकाश खरात राहणार कचरेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, आकाश बाळू थोरात राहणार चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे, सध्या राहणार कोंडबावी, तालुका माळशिरस, जिल्हा पुणे ताब्यात घेऊन आरोपीकडे अधिक तपास केला असता त्यांनी संगनमताने म्हसवड गावच्या हद्दीतील दोन मोटरसायकल आणि पिलीव तालुका माळशिरस गावच्या हद्दीतील एक मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. आरोपी यांनी चोरी केलेल्या तीन मोटरसायकली एकूण एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. म्हसवड पोलिसांना गोपनीय माहितीद्वारे मिळालेल्या माहितीनुसार म्हसवड शहरातील चोरी झालेल्या दुचाकी चोर सोलापूर जिल्ह्यामध्ये असल्याची माहिती मिळताच चौकशी केल्यानंतर माळशिरस, अकलूज आणि पिल्लू या ठिकाणावरून ही त्यांनी अन्य ठिकाणच्या मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. या कामगिरीमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे आणि अंमलदार शहाजी वाघमारे, शिवाजी जाधव, अमर नारनवर, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे आणि धीरज कवडे सहभागी झाले होते. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.